काय झाला?
अरे हो ना, काय झालं?
बे साल्या, साल्या तुला तो रोजचा नाटक आहे साल्या. तुला कुठे जात राहिलं तर पेट्रोल झाला तू टाकतेस का नाही बे?
का करू भाऊ, बाप मला फक्त 50 रुपये देते पॉकेट मनी. जिथचा खरा आणि तिथं पेट्रोल टाकतो भाऊ.
सो इंटेलिजंट आधी.
Thank you Manav, thank you.
चुप चुप साल्यांना, चुप साल्यांना, या जंगलामध्ये आणलाय. चल पकडा गाडी.
गाडी ढकलता ढकलता लागली.
माझी पण चांगलीच लागली आहे.
काय आधी माझंच बोलणं रिपीट करतेस?
साले तुझी जिरते का बे? माझी नाही जिरत.
अरे हा किती वेळा जाते मुताले?
काय माहिती भाऊ.
चल रे.
मानव ये रे ये.
बाबा लगीन धुमचम धुंग, बाबा लगीन धुमचम धुंग, बाबा लगीन धुमचम.
काका काका थांबा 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 काका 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 काका, तो आता गेलेला पागल तो कोण होता?
काय सांगू बापू, याचा लग्न जोडला होता. बापू, हा गाव भूतानं शापित आहे. या गावात तुम्ही जा नको, जा वापस, जा वापस.
अरे कार्तिक चल इथून, आमची तर चांगलीच फाटत आहे.
अबे चुप बसा, काय तर या गावामध्ये ते पाहून टाकून चला.
आधी माझी तर बाहेर जिरली रे.
बे तुझी जिरली का बे? आमची दोघांची नाही जिरली बे. हा गाव तर सुनसानच वाटत आहे बे पूर्ण.
अबे चुप, चला चला उठ. हा?
गाववाल्यांनो, आपल्या गावात जे काही चालू आहे ते खूप अत्यंत वाईट चालू आहे आणि काही लोक या भूताच्या भीतीनं गाव सोडून चाललेत.
पहा गाववाल्यांनो, तुम्ही अजिबात गाव सोडायचं नाही. तुमचे शेत बाग बगीचे सोडून कुठून जातात आणि त्या भूताचं आहे तर आपण बघून घेऊ. बघा गाववाल्यांनो, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
अरे इकडे काय चालू आहे महाराज? इकडे काय चालू आहे?
या गावात जमीनदाराची मीटिंग चालू आहे. जमीनदार साहेब मीटिंग घेत आहेत.
बरं महाराज, जमीनदाराचं नाव काय?
काशीनाथ आणि त्या लहान भावाचं नाव साईनाथ.
हो का?
अरे वाह, बहुत बड़ी खुशी हुई ये जानकर. तू तो का सहारा लेना छोड़ दे कातिया.
चुप राहा, इथं आलो तर तुला काय कॉमेडी सुचते का?
तुम्ही कोण आहात? कुठून आल्यात तुम्ही इथं?
काय सांगू भाऊ, आम्ही इकडे येऊनच जात होतो तर वाटेवर गाडीचं पेट्रोल संपला.
या गावात पेट्रोल भेटेल का?
अबे आधी कार्तिक, या गावामध्ये भूत आहे, चला निघून इथून.
थोडा आराम करून जाऊ.
चला या, तुम्ही तिघेही आराम करा आमच्याकडे.
या भूताच्या गावात राहणं बरोबर नाही आहे, चला निघून इथून.
चल कार्तिक चल, माझी फाटत आहे.
चुप बस बे, गाडीत पेट्रोल नाही आणि एवढ्या उन्हात कुठे जाऊन आपण? चला
आराम करू.
मानव, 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 कुठं गेलास बे? मानव, मानव. ए कार्तिक, बे कार्तिक, उठ बे.
हा. अबे थांब ना, सुखानं झोपू दे ना बे.
अबे उठ कार्तिक, मानव दिसत नाही.
हा.
अबे कार्तिक उठ.
ओ, बघ थांब थोडसा.
अबे कार्तिक, मानव नाही आहे.
कोणाला तो बाथरूम कडे गेला सपा.
बाथरूम मध्ये जाऊन बघितलं रे, नाही दिसला, नाही दिसला.
ऐसला कुठे गेला मग हा?
काय माहित. चल लवकर चल बे,
चल बघू, चल यार, चल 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 चल, आधी त्याला शोधायला जाऊन. चल चल आधी तू एक काम कर, तू इकडे शोध, मी इकडे शोधतो.
चल. हो हो कार्तिक हो.
हो, मानव भेटलाच पाहिजे. आधी तो भेटला का मानव तुला?
नाही ना बे, तुला भेटला का?
तुम्ही इकडे बघ, मी इकडे बदला होता, तू कोणाकडे बघितला होतास?
मी इकडे बघितलं होतं.
एक काम कर, इकडे खंडर आहे, इकडे जाऊन बघून चल.
हा चल.
मानव, हो. मानव,
मानव, मानव. कार्तिक, छान छान आवाज येत आहे ना रे?
तुझी फाटत आहे ना?
तुझी तर नाही फाटत रे.
माझी तर फाटते ना रे.
अरे तुझी नाही फाटत रे.
चल.
जाऊ का रे वापस मी? भीती वाटत आहे. अरे कार्तिक, तो बघ मानव. मानव, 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 मानव,
मानव, मानव, मानव, उठ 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 उठ. कोण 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 बांधला तुला इथं?
कोण बांधून ठेवलं रे मानव?
कोण कोण डोक्याला मारा याच्या? कोण मारला तुला?
भूत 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 कार्तिक, कुठे कुठे कुठे? हे बघ, हे बघ, आधी आधी हे बघ, भूत भूत. कुठे आहे रे वेळा भूत?
कुठे आहे रे भूत? कुठे आहे?
हे बघ ना समोर.
अरे साईनाथ, हे तिघे दिसत नाही, कुठे गेले?
कदाचित ते फिरायला वगैरे गेले असतील. तर बघा, तुम्ही बोलले आणि आले.
काय झालं?
अरे काय झालं, कुठे गेले होते तुम्ही? अरे मानव, तू लंगडत काय आहेस?
मला कुणीतरी इथं राड घातला डोक्यामध्ये.
आणि याला कोणतरी भूत बंगल्यात घेऊन गेले.
अरे साईनाथ, हा उपद्रव कुणाचा आहे? बघ जरा जाऊन आणि त्यांना माझ्याकडे घेऊन ये.
ठीक आहे ठीक आहे, बघतो आणि घेऊन येतो त्यांना.
लाव करतोस त्याचा विल्हेवाट. बरं, साईनाथ गेला आहे, बघेलच तो. तुम्ही या, आराम करून घ्या तोपर्यंत.
चला.
बे तुला मगाशीच म्हणलो होतो नाही जाऊन या गावात, हा भूताचं गाव आहे.
बे कार्तिक, या आधी या गावामध्ये का मरासाठी थांबून का आपण?
अबे थोडसा आराम होईल म्हणून
नाही नाही नाही,
थांबलो ना आपण.
कोण आहे त्याला रॉड मारलं आणि त्याला भूत बंगल्यात नेऊन ठेवलं?
काशीनाथजी, आम्ही त्यांना नाही मारलं, ते आमची अतिथी आहेत, आम्ही त्याला कशाला मारू?
मी या गावात बघितलोय की मागील कित्येक वर्षापासून हा गाव श्रापित आहे, कारण ह्या गावातले लोक आम्हाला सांगितले.
हो, बरेच वर्ष झाले.
मी म्हणतो या गावात भूतच नाही.
काय बोलता तुम्ही?
होय, मी बरोबर बोलतोय. जो या गावचा भूत आहे ना तो इथेच हजर आहे.
जेव्हा मी या गावात आलो तेव्हा मी या गावच्या सरपंचाला भेटलो आणि त्यांनी मला बोलता बोलता एक गोष्ट बोलली. नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार जी, नमस्कार. या या, बसा.
सरपंच साहेब, हे जे भूत आहे तुमच्या गावात,
भूत आहे असं वाटते तुम्हाला? यात कोणाचा तरी हात आहे, पण एवढे वर्ष झाले कुणावर यकीन झाला नाही.
सरपंच साहेब, तुम्हाला त्या जमीनदाराबाबतीत काय वाटते?
त्यांच्यावर शक आहे. अरे ते बोलतात प्रेमाने आणि ते करतात काही वेगळंच.
बरं सरपंच साहेब नमस्कार, निघतो मी.
नमस्कार, या या.
सरपंचाने जे काही मला सांगितलं ते मला ध्यानी आहे. मानव गायब झाला. जेव्हा आम्ही भूत बंगल्यातून बाहेर निघालो तेव्हा आम्हाला पांढरी साडी घालून निघणं एक माणूस दिसला आणि त्याच्या पायात घुंगरू होता. या गावातले लोक ज्या माणसावर विश्वास ठेवतात त्यांनीच तुम्हाला भाग पाडलंय या गावातून निघून जासाठी. त्यांचा एक ध्येय होता, या गावची जमीन बळकवायचं, या गावातून बाहेर काढायचं, भूताची भीती दाखवून पूर्ण जमीन आपल्या ताब्यात करायची. आणि तो घुंगरू काशीनाथ आणि साईनाथ यांच्या घरी भिडला.
बे कार्तिक्या, आधी या गावामध्ये का मरासाठी थांबून का आपण?
अबे थोडसा आराम होईल म्हणून. याचाच अर्थ काशीनाथ आणि साईनाथ हेच भूत आहेत आणि तुम्हाला या गावाच्या बाहेर काढत आहेत. या गावात ते भूत बनून या भोळ्या गावकरी लोकांना ते फसवत आहेत.
साईनाथ, या तिघांमधल्या एकाला मारून गावाबाहेर काढायचं आहे.
मानव, मानव, उठ, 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 चल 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 रे आधी, चल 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 चल, चला लवकर चल, मेला वाटते, चला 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 चला.
नमस्कार मित्रांनो, मी राहुल चुंचुवार.
आणि मी सोनम चुंचुवार.
असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या राहुल बी चुंचुवार चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.